आपल्याला वेळेचं बंधन असल्यामुळे मी दादा आपली माफी मागून सभा सुरुवात केलेली आहे. मी या ठिकाणी आपले वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते, आपल्या तमाम वंचितांचं, बहुजनांचं, युवा आणि भविष्याचं आपलं सगळ्यांचं नेतृत्व सुजात दादा आंबेडकर साहेबांसाठी एकदा दोन्ही हातावरी करून आपण घोषणा द्या. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. एवढ्या भयंकर उन्हामध्ये आपली माणसं या ठिकाणी बसली आहेत. ही काँग्रेस आणि भाजपाच्या त्या सगळ्या बदमाश नेत्यांच्या कानाखाली चपराक आहे. हे एवढ्या तडपत्या उन्हामध्ये आपला वंचितांचा, बहुजनांचा आवाज ऐकण्यासाठी आपण उपस्थित आहात. मी या मतदारसंघाच्या बाबतीतले दोन मुद्दे ठेवून थांबणार आहे. मी आत्ताच आपल्या सगळ्यांना सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांचा एक गर्भित इशारा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एक पाचशे पानाचं पुस्तक लिहिलं आहे. वर्षा गायकवाड आणि काँग्रेसच्या चेल्यांना ते पुस्तक दिलं पाहिजे, भेट दिली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तक लिहिलं, पुस्तकाचं नाव आहे What Gandhi and Congress have done to the Untouchables. त्या पुस्तकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एक इशारा दिलाय. बाबासाहेब म्हणतायत की मेरे जीते जी तो छोड़ो, मेरे मरने के बाद भी तुम लोग कांग्रेस के चवन्नी के मेंबर मत बनना. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या वंचितांना, बहुजनांना संदेश दिला. ते फटाके थांबवा थोडे, आता झाले असतील तर. आपल्या या ठिकाणच्या मी त्या मुस्लिम बांधवांना, वेळ कमी आहे, मी या ठिकाणी मी खास करून आमच्या मुस्लिम भावांनाही विनंती करणार आहे. महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांवर सर्वात जास्त मॉब लिंचिंगच्या माध्यमातून मुसलमानांच्या हत्यांचं सत्र चालू आहे. आमचा मुस्लिम बांधव गेल्या सत्तर वर्षापासून काँग्रेसला मतं देतो. त्या सगळ्या मुसलमानांना मला विनंती करायची आहे, काँग्रेस धर्मनिरपेक्ष पक्ष नाहीये.
काँग्रेस जर धर्मनिरपेक्ष पक्ष असता तर एका तरी मुसलमानाला उमेदवारी दिली असती का नाही? धर्मनिरपेक्ष म्हणजे जात आणि धर्म न मानणारा. आमच्यातले अनेक मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना वाटतं की काँग्रेस धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. मी त्या सगळ्यांना सांगतो की अरे बाबा, एक वेळ मी गाढवाला धर्मनिरपेक्ष मानतो, कारण गाढवाच्या पाठीमागं हिंदू उभा राहिला काय, मुसलमान उभा राहिला काय, ते लात मारतं. गाढव धर्मनिरपेक्ष आहे, काँग्रेस धर्मनिरपेक्ष नाही आहे. धर्मनिरपेक्षतेचा बुरखा पांघरलेली काँग्रेस पार्टी आहे. या महाराष्ट्रात, देशात मुस्लिम समाजावर इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ले होत असताना, औरंगजेबाच्या टिपू सुलतानच्या नावाखाली मुसलमानांच्या तरुण मुलांचे खून होत असताना या महाराष्ट्रातला एकही काँग्रेसचा नेता, भाजपचा नेता मुस्लिम समाजाच्या संरक्षणाला उभा होत नाही. या मुस्लिम समाजाच्या संरक्षणाला मैदानात एकच नेता असतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. मागच्या वर्षभरापूर्वी राज ठाकरे सारख्या नेत्याने या महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न केला. हनुमान चालिसाच्या नावाखाली मुस्लिमांच्या मस्जिदींच्या समोर जाऊन आम्ही भोंगे लावणार. अरे त्या राज ठाकरेच्या भोंग्यातली हवा काढणारा नेता सुजात दादा आंबेडकर आहे. मी मुसलमानांना विनंती करेल की ज्या ज्या वेळेला मुसलमानांच्या अन्याय अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रात घडतात, सुजात दादा आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, वंचित बहुजन आघाडी ताकदीनं तिथं उभी असते. म्हणून मी आमच्या तमाम मुस्लिम बांधवांना विनंती करेल, कारण आजकाल या सगळ्या कट्टरपंथी हिंदुत्ववादात भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सर्वत्र मुसलमानच दिसतो. त्यांना साईबाबा पण मुसलमान वाटतो, गांधीजीचे वडील पण मुसलमान वाटतात. एक भाजपाचा आमदार तर, नवाब बुक्कल नावाचा आमदार तर म्हणला हनुमान पण मुसलमानच आहे. यांनी देवाला सुद्धा मुसलमानी केलं. पत्रकारांना विचारलं की अरे बाबा, हनुमान कसं काय मुसलमान? तर तो म्हणला रहमान, सुलेमान, हनुमान ते आमच्याच नावात बसते म्हणे ते. अशा पद्धतीनं कुठेही मुसलमान दिसला की त्याच्यावर एक वेगळ्या पद्धतीनं आक्षेप घ्यायचा. पण मी इथल्या मुस्लिम बांधवांना विनंती करतोय कि आपके सुख दुख में कोई कांग्रेस का नेता कभी मैदान में नहीं उतरेगा, चाहे दंगे हो, फसाद हो, या मुसलमानों के हिजाब का मसला हो, या मुसलमानों के अजान का मसला हो. मुसलमानों, आपके लिए हक और अधिकार की लड़ाई लड़ने वाले नेते सुजात दादा अंबेडकर और बाला साहब अंबेडकर ही है. मैं ज्यादा समय ना लेते हुए बस आप लोगों को इतना ही बोलना चाहता हूं कि हिम्मत ना हार, बरीच माणसं दादा आमची खचलेली असतात निवडणुकीच्या काळात, त्यांना वाटतं इकडं भाजप उभी आहे, तिकडं काँग्रेस उभी आहे. अरे पण हा तोच मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. एकोणीसशे सत्तावन्न ला आपला आंबेडकरी चळवळीचा पहिला खासदार निवडून पाठवणारा हा मतदारसंघ आहे. पहिला खासदार आमचा आहे गोपाळ माने. या मतदारसंघातून आपण खासदार निवडून पाठवलेला आहे. पंचवीस वर्षापूर्वी भारिप बहुजन महासंघाचे राजा ढाले साहेब जेव्हा उभे राहिले, एक लाख पंचवीस हजार मतं आपण पंचवीस वर्षापूर्वी दादा या मतदारसंघात घेतली आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. तुम्ही सगळ्यांनी येत्या वीस तारखेला फक्त जरा सिलेंडरचं पटापट पटापट बटन दाबा. या सगळ्या काँग्रेस भाजपांच्या बदमाशांचे मुर्दे कसे फटाफट फटाफट पडते पहा. मी जाता जाता एवढंच सांगेल की हिम्मत न हार, अभी उम्मीदों की आस बाकी है. आस म्हणजे आशा. हिम्मत न हार, अभी उम्मीदों की आस बाकी है और कुछ लोगों में ईमान का एहसास अभी बाकी है और कैसे ना पूरा होगा सपना भीम का, सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है और सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.